Ovee's kitchen या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण चमच्याचा वापर करून भरपूर असा लसूण सोलणार आहोत. तर बघा, लसूण तुमचा कितीही असो, एक किलो असो किंवा मग अर्धा किलो असो, एका चमच्याच्या साहाय्याने भरपूर असा लसूण आपण पाच मिनिटात सोलून होणार आहे. अगदी जादुई पद्धत आहे, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. ही पद्धत तुम्ही यापूर्वी कधीच पाहिली नसेल, पण जर एकदा या पद्धतीने तुम्ही लसूण सोला ना तर तुम्ही नेहमीच या पद्धतीने महिनाभरासाठी सुद्धा लसूण सोलू शकता किंवा मग कार्यक्रमासाठी सुद्धा आपल्याला जास्तीचा लसूण सोलायला लागतो, तर तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच लसूण सोलू शकता. तर चला, थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर बघा, आपली पहिली टीप पाहूया. सगळ्या टीप खूप जास्त महत्त्वाच्या आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, घरामध्ये आपल्याकडे मुगाची डाळ, उडदाची डाळ किंवा मग साठवणीची दुसरी कोणती डाळ तर घरात नक्कीच असते. पण खूप जास्त प्रमाणात जर डाळ असली की त्यामध्ये अळी वगैरे होते, किडा वगैरे लागतो किंवा मग डाळ खराबसुद्धा होते. आता कितीही दिवस डाळ आपली टिकण्यासाठी यामध्ये दोन तेजपत्त्याची पानं आणि थोडीशी जी आपली लवंग वगैरे असते किंवा मग काळी मिरी ती तुम्ही यामध्ये टाकू शकता. यामुळे डाळ अगदी कितीही दिवस आरामात टिकू शकते. तर चला पुढच्या टिपकडे वळूया. ही जी पुढची टिप आहे ना ती खूप जास्त महत्त्वाची आहे, कारण की घरात लहान मुलं असतात किंवा मग मोठीसुद्धा असतात आणि आता थंडीचं वातावरण आहे किंवा मग पावसाचंसुद्धा वातावरण आहे, त्यामुळे सर्दी तर सगळ्यांनाच होते. त्यासाठी अगदी ही महत्त्वाची टीप आहे. तर बघा, आपल्याला दोन कापसाचे बोळे करून घ्यायचे आहेत सुरुवातीला. तर बघा, व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने तुम्हीसुद्धा कापसाचे बोळे करून घ्या. आणि जर घरात विक्स असेल किंवा मग विक्स नसेल तर तुम्ही बामचासुद्धा वापर वापर करू शकता. आता अशा पद्धतीने जो कापसाचा बोळा केला आहे ना तो विक्समध्ये आपल्याला बुडून घ्यायचा आहे. बघा, जास्त अगदी भरपूरसुद्धा बुडवायचं नाही, अगदी थोडासा विक्समध्ये हा बोळा जो आहे तो बुडून घ्यायचा आहे. तर बघा, व्हिडिओमध्ये आता मी पुढे तुम्हाला दाखवणच आहे कशा पद्धतीने आपल्याला बोळा जो आहे कापसाचा विक्समध्ये बुडवायचा आहे. बघा, जास्तसुद्धा लावायचा नाही आहे, अगदी थोडासा लावायचा आहे. आणि हे जे कापसाचे बोळे आहेत ना ते लहान मुलांच्या कानात किंवा मग मोठ्यांना जर सर्दी झाली असेल ना तर त्यांच्या एक एक कानामध्ये हा जो बोळा तुम्हाला ठेवायचा आहे. यामुळे याची जी वाफ असते ती अगदी डोक्यापर्यंत जाते आणि सर्दी वगैरे ह्याच्या ह्याच्याला खूप जास्त आराम पडतो. नक्कीच एकदा वापर करून बघा, खूप जास्त तुमच्या कामी येईल.
तर बघा, आपली पुढची टिप पाहूया. सगळ्याच टिप खूप जास्त महत्त्वाच्या आहेत आणि तुमच्या रोजच्या कामामध्ये येणारे आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर बघा, आपल्या ह्या टिपसाठी इथे मी कप घेतला आहे. जर जुना कप असेल तर तो घ्या किंवा मग वापरातला कप असेल तो घेतला तरी चालेल. उलटा कप करायचा आहे, त्यावरती थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि अशा पद्धतीने यावरती आपल्याला सुरी चालून घ्यायची आहे. जर घाई गडबडीत सुरीला धार नसेल तर तुम्ही तात्पुरती अशा पद्धतीने सुरीला धार नक्कीच लावू शकता. अगदी शार्प धार लागते, तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि अगदी सहज असं यामुळे कापलं जातं. तर चला, आपल्या सुरीला छान धार लागली आहे. आता पुढच्या टिपकडे वळूयात. आता आपण नेहमी कढईमध्ये वगैरे पापड तर तळतच असतो, पण जर तो पापड कलथ्याने काढायला गेलो की मग सोऱ्याने वगैरे काढायला गेलो ना तर तो लवकर निघत नाही आणि पुन्हा पुन्हा म्हणजे सारखा सारखा तो कढईतसुद्धा पडला जातो. आता अगदी परफेक्ट असा पापड कसा तळायचा हे तुम्हाला मी दाखवलं आहे बघा. व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने काट्या चमच्यामध्ये हा पापड गुंतवायचा आहे आणि तेलामध्ये डिप करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही पापड तळला ना की अगदी सहज तुम्हाला पापड काढता येईल आणि अगदी पटापट असे हे पापड तळून होतात बघा. जास्तीचे पापड असतील तर तुम्ही नक्कीच या पद्धतीने काट्या चमच्याचा वापर करून पापड तळू शकता. ही सुद्धा टीप तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसुद्धा शेअर करा व्हिडिओ, त्यांनासुद्धा खूप जास्त कामी येणार आहे. तर बघा, आपली पुढची टीप बघूया. ही टीप तर खूप महिलांना कामी येणार आहे, कारण की घरामध्ये आपल्याकडे अशा पद्धतीचे मसाल्याचे बॉक्स तर असतात, छोटे असतात किंवा मोठे असतात. आपण त्यातला मसाला अर्धा वगैरे वापरतो आणि मग तो अर्धा तसाच ठेवून देतो. यामुळे काय होतं, मसाला सांडलासुद्धा जातो आणि मसाल्याचा जो वास आहे तो सुद्धा निघून जातो. आता मसाल्याचा वास वगैरे जाणार नाही किंवा मग मसाला सांडणार नाही याची मी तुम्हाला अगदी महत्त्वाची टिप सांगणार आहे बघा. व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने आपल्याला बॉक्स फोल्ड करून घ्यायचा आहे. एकदा का जर तुम्ही अशा पद्धतीने बॉक्स बॉक्स जो आहे तो फोल्ड केला ना तर तुम्हाला पुढच्या वेळेस अगदी सोपं जाणार आहे. अगदी पटकनी बॉक्स जो आहे तो फोल्ड होतो आणि अगदी व्यवस्थित असे जे मसाले आहेत ते आपले फ्रीजमध्ये किंवा मग डब्यामध्ये राहू शकतात. तर बघा, व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने हा बॉक्स तुम्हीसुद्धा नक्कीच फोल्ड करून घ्या. आता इथे मी दुसरासुद्धा बॉक्स तुम्हाला फोल्ड करून दाखवते. अगदी सहज अगदी एका मिनिटाच्या आतमध्ये आपला जो बॉक्स आहे तो फोल्ड करून होतो आणि फ्रीजमध्ये जरी ठेवलं ना तरी दिसायलासुद्धा छान दिसणार आहेत हे बॉक्स आणि त्यातला मसालासुद्धा सांडणार नाही किंवा मग मसाल्याचा वास वगैरेसुद्धा निघणार नाही. आणि ज्यावेळेस तुम्हाला हे बॉक्स ओपन करायचे त्यावेळेस अगदी सहज असे तुम्ही ओपनसुद्धा करू शकता.
नक्कीच एकदा ही सुद्धा टिप्स फॉलो करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडणार आहे. आपली पुढची टिप जी लसणाची आहे तीसुद्धा मी पुढे तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, नेहमी आपण कपाने दूध वगैरे ओततो किंवा मग दुसऱ्या कपामध्ये ट्रान्सफर काही पण करतो, चहा वगैरे, तर अशा पद्धतीने चहा खाली सांडला जातो आणि मग खालीसुद्धा खूप जास्त खराब होतं. तर अजिबातच चहा वगैरे किंवा दूध वगैरे सांडणार नाही जर तुम्ही अशा पद्धतीने चमच्याचा वापर करून दूध, पाणी किंवा मग चहा ओतला तर अजिबातच खाली वगैरे सांडणार नाही. अगदी सहज असं हे ओतलं जाणार आहे. थोडं वगैरे असेल तर अगदी सहज ओतता येतं, पण खूप जास्त भरलेला कप असेल तर तो सांडतोच. मग तुम्ही या पद्धतीने नक्कीच चहा किंवा मग दूध वगैरे ओतू शकता. तर बघा, अगदी सहज आपलं हे कामसुद्धा सोपं होणार आहे आणि जास्तीचं कामसुद्धा आपल्याला यामुळे लागणार नाही. तर चला, थोडाही वेळ न घालवता आपल्या पुढच्या टिप्सकडे वळूया. आता घरामध्ये आपल्याकडे अशा पद्धतीची टोपी तर सगळ्यांकडेच असते. ही टोपी खूप दिवस झालं की मग अशा पद्धतीने पसरट वगैरे होते आणि मग ती आपल्याला वापरतासुद्धा येत नाही किंवा मग आपण टाकूनसुद्धा येतो. तर बघा, अशा पद्धतीने जर तुम्ही ग्लासामध्ये ही टोपी घातली ना तर टोपीचा जो पुन्हा जो आकार आहे तो परत येणार आहे आणि आपली जी टोपी आहे ती अगदी व्यवस्थित होणार आहे. बघा, ही सुद्धा टिप नक्कीच फॉलो करून बघा, तुम्हाला खूप जास्त कामी येणार आहे. तर चला आपल्या पुढच्या आणि शेवटच्या महत्त्वाच्या टिप्सकडे वळूयात. आता इतका सारा लसूण फक्त आपण एक चमच्याचा वापर करून सोलणार आहोत. ते कसं हे मी पुढे तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. अगदी जादुई पद्धत आहे. तुम्ही यापूर्वी अशा पद्धतीने लसूण कधीच सोलला नसेल, नखं वगैरे सुद्धा घाण होणार नाही किंवा मग नखांची आग वगैरे होते ते सुद्धा होणार नाही. घाईच्या कामामध्ये आपल्याला लसूण वगैरे सोलायचा कंटाळा येतो, पण जर तुम्ही या पद्धतीने लसूण सोलला ना तर अगदी झटपट असा तुमचा लसूण सोलून होणार आहे आणि खूप दिवसासाठी सुद्धा तुम्ही स्टोअर करून हा लसूण फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर बघा, त्यासाठी आपल्याला अगोदर लसूण कांडीतून अशा पद्धतीने मोकळा करून घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित असा मोकळा करायचा आहे. पाकळां पाकळी जी आहे ती प्रत्येक पाकळी मोकळी करून घ्यायची आहे बघा. आणि मग नंतर पुढे काय करायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर इथे बघा, आता सगळा लसूण मी इथे मोकळा करून दाखवते. जर पूर्ण लसूण मोकळा करत बसले ना तर व्हिडिओ खूप जास्त मोठा होईल. तर बघा, इथे सगळा लसूण मी मोकळा करून घेतलेला आहे. अगदी प्रत्येक पाकळी आपल्याला मोकळी करून घ्यायची आहे. आता जे लसणाचे देठं वगैरे आहेत ती यावरून मी काढून घेते, म्हणजे आपल्याला पुढची प्रोसेस करायला अगदी सोपं जाणार आहे बघा.
अशा पद्धतीने देठ वगैरे काढून घ्यायचे आहेत आपल्याला. अगदी सोपी पद्धत आहे, ही पद्धत तुम्हाला नक्कीच आवडणार आहे आणि आवडली ना तर तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा शेअर करा, कारण की त्यांनासुद्धा अगदी उपयोगी पडणारी ही टीप आहे. तर बघा, सगळा लसूण आपण प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता एक कॉटनचं फडकं घ्यायचं आहे. फडकं शक्यतो खूप जास्त मऊ किंवा मग ते मखमलीचं फडकं असतं ना तसं वापरू नका. आपल्याला अशा पद्धतीचा रुमाल किंवा मग अशा पद्धतीचं कॉटनचं फडकं वापरायचं आहे. आता एक चमचा घ्यायचा आहे, त्यावरती आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. चमच्यात जास्तसुद्धा तेल घालायचं नाही, फक्त एक चमचाभर आपल्याला इथे तेलाचा वापर करायचा आहे. बघा, इतकंच तेल आपल्याला पुरेसं आहे. आता हे जे तेल आहे ना ते लसणावरती आपण घालून घेऊया. बघा, जास्तसुद्धा तेलकट वगैरे करू नका, अगदी एक चमचा तेल पुरेसं आहे. आता तेल घातल्यानंतर अशा पद्धतीने प्रत्येक पाकळीला जे तेल आहे ते आपल्याला लावून घ्यायचं आहे. आणि हा जो सगळा लसूण आहे तो आपल्या कॉटनच्या फडक्यावरती टाकून घ्यायचा आहे. बघा, फडकं अशा पद्धतीने जितकं रखरखीत असेल ना तितकं फडकं रखरखीत तुम्ही वापरा. आता याचं फोल्ड करून आपल्याला अशा पद्धतीने हा लसूण जो आहे तो चोळून घ्यायचा आहे. अगदी व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने लसूणसुद्धा तुम्ही चोळून घ्या. आता सुरुवातीला मी एक पाच एक मिनटं तरी हे चोळून घेतलेलं आहे. जास्त वेळ जर तुम्ही चोळलं ना तर अगदी पटकन तुमचा जो लसूण आहे तो भरपूर असा मोकळा होईल. पण जर तुम्ही थोडा थोडा वेळ सोललं ना तर लसूण थोडा थोडाच मोकळा होणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे. लसूण सोलताना आपल्याला खूप जास्त नखं दुखतात किंवा मग त्राससुद्धा होतो आणि जर इतका लसूण सोलायचा असेल तर सगळ्यांनाच कंटाळा येतो. पण अगदी कचरा वगैरे न होता आपला हा लसूण जो आहे तो सोलून होणार आहे. तर बघा, एक तीन ते चार मिनटं फक्त इथे मी हा लसूण जो आहे तो फडक्यावरती चोळून घेतला आहे आणि अशा पद्धतीने आपला लसूण खूप जास्त मोकळासुद्धा झालेला आहे. बघा, हातानेच आपल्याला हा सेपरेट करून घ्यायचा आहे. तुम्ही पाकडूनसुद्धा घेऊ शकता, जितका लसूण निघालेला आहे सेपरेट ना तितका तुम्ही इथे पाकडून घेऊ शकता. तर बघा, आता इथे मी सगळा लसूण पटापट असा सोलून घेते, म्हणजेच मोकळा करून घेते. अगदी कमीत कमी वेळेमध्ये आपला हा जो लसूण आहे तो सोलला जातो, त्यामुळे एकदा नक्की ही ट्रिक तुम्ही वापरून बघा. व्हिडिओ थोडासा फास्ट फॉरवर्ड केलेला आहे, कारण की सगळा लसूण निवडत बसले ना तर खूप जास्त वेळ लागेल किंवा मग व्हिडिओसुद्धा खूप जास्त मोठा होईल.
जो लसणाचा वरचा देठ असतो निबार तो सुद्धा मोकळा होतो यामुळे आणि लसूण जो पाकळीतून काढायला अगदी आपल्याला सहज रिकामा होतो. बघा तुम्ही इथे पाहू शकता खूप सारा लसूण आपला यामध्ये मोकळा झालेला आहे. अजून भरपूर असा लसूण यामध्ये राहिलेला आहे, तो सुद्धा लसूण आपल्याला यावरती चोळून घ्यायचा आहे पुन्हा. अगदी बारीक सारीक जो लसूण असतो ना तो सुद्धा या पद्धत वापरून म्हणजे ही पद्धत वापरून सोलला जातो. तर बघा उरलेला जो लसूण आहे तो सुद्धा मी पुन्हा याच्यावरती चोळून घेते. अगदी व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने थोडासा जोर लावून आपल्याला हे जे रुमालात लसूण सोलून घ्यायचं आहे. नक्कीच ही पद्धत तुम्हाला आवडणार आहे, कारण की लसूण सोलायला सगळ्यांनाच कंटाळा येतो किंवा मग खूप जास्त त्रासदायकसुद्धा काम असतं आणि खूप वेळसुद्धा लागतो. असं तुम्ही आठवड्यातून एकदा जर करून ठेवलं ना तर भरपूर असं तुमचा लसूण जो आहे तो सोलून होणार आहे. तर इथे बघा सगळा लसूण आता मी पुन्हा मोकळा करून घेते. पुन्हा मी इथे एक ते दोन मिनटासाठी फडक्यावरती लसूण चोळून घेतला आहे आणि भरपूर असा आता लसूण हा मोकळा झालेला आहे. अगदी उपयोगी टीप आहे, नक्कीच एकदा तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला खूप जास्त कामी येणार आहे. तर आता इथे सगळा लसूण मी मोकळा करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर इथे पाहू शकता तुम तुम्ही सात ते आठ मिनिटांमध्येच आपला भरपूर असा लसूण सोलून झालेला आहे. आणि अशा पद्धतीने लसूण सोलला ना की अजिबातच कचरा वगैरे सुद्धा होत नाही घरात, कारण की लसूण सोलताना खूप जास्त कचरा इकडे तिकडे पांगला जातो आणि खूप जास्त घाणसुद्धा होते. तुम्ही अशा पद्धतीने जर लसूण सोलला ना कमीत कमी वेळेमध्ये लसूण सोलूनसुद्धा होतो आणि कचरासुद्धा इकडे तिकडे जात नाही. तर आजच्या ह्या सगळ्याच टीप तुम्हाला कशा वाटल्या मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.